अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. jay jay raghuvir samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे की माणसाच्या जीवनामध्ये एवढं दुःख आणि एवढी संकटं निर्माण होत असतात ना की कधी सुख येईल त्याची वाट पाहत असतो. पण मनुष्याच्या जीवनामध्ये काही संकेतसुद्धा येतात आणि त्या संकेतांना मनुष्य कधीकधी दुर्लक्ष करत असतो. म्हणजेच ते संकेत कोणते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याचं हे जीवन आहे ना, हे श्रेष्ठ बनवण्यासाठी माणसाला नामस्मरण करायला हवं. आणि जेव्हा मनुष्य नामस्मरण करतो तेव्हा बघा नशीब आपण म्हणतो ना की या माणसाच्या जीवनामध्ये बघा खूप चांगले नशीब आहे त्याचे, याला नोकरीसुद्धा लागली, बघा याचं व्यवस्थित वेळेवर लग्नसुद्धा झालं. पण कधीकधी माणसाचे नशीब असतात ना, बघा कधीकधी माणसाच्या जीवनामध्ये एवढं टेन्शन निर्माण होतं, एवढी संकटं निर्माण होतात की कधीकधी आपण म्हणतो या माणसाचे नशीबच खराब आहेत. पण जो वेळेवर उपासना करतो, परमेश्वराची वेळेवर बघा भक्ती करतो, श्रवण करतो आणि त्याचे कर्मसुद्धा श्रेष्ठ आहेत ना, त्याच्या जीवनामध्ये हे संकेत नक्कीच येत असतात. समर्थांनी सांगितलेले आहेत की हे संकेत जर तुम्हाला दिसत असतील ना तर तुमची चांगली वेळ येणार आहे. बघा जर तुमची चांगली वेळ येण्यापूर्वी देव आपल्याला कोणते shubh sanket देत असतात ना, बघा हे आपण आता पाहणार आहोत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दररोज काही ना काही घटना घडतच असतात, पण काही घटना आपल्याला shubh sanket देत असतात, आपल्याला बराच वेळ ते कळत नाही. या सजीव सृष्टीमध्ये जन्म घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे. कधी कोणाची चांगली वेळ येत असते तर कधी कोणाची वाईट वेळ चालू असते. बघा आपण सुद्धा मोठ्या रुबाबामध्ये म्हणतो की बघा रे तू थांब, माझी सुद्धा कधी ना कधी वेळ येणार आहे. बघा आपण म्हणतो ना, कधी कधी आपला दुश्मन असेल, कधी कधी आपला विरोधी असेल, बघा तो श्रीमंत होत चालला असेल आणि आपल्याला कधी कधी टोमणे मारत असेल, तर बघा आपण त्याला बघा हसता हसता असं म्हणत असतो, माझीसुद्धा एक ना एक दिवस वेळ येणार आहे, तेव्हा मी सुद्धा रुबाब करेल, असं म्हणतो ना. बघा असं कधी ना कधी वेळ येईल. आज तू माझ्यावर हसतो आहेस ना, आज तू माझ्यावर बघा उद्याचा काळ माझा असेल, बघा असा प्रत्येक जण म्हणत असतो. आणि वेळेला कोणाचंही बंधन नाही.
वेळेसारखा मोठा गुरु नाही, कारण या जगामध्ये कोणताच नाही. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर जर वाईट वेळ आली ना तर वेळेसमोर त्या व्यक्तीला सुद्धा झुकावं लागतं. आजवर तुम्ही सुद्धा कितीतरी लोकांना बघितलं असेल, किती लोक श्रीमंतकडून गरिबीकडे आलेले आहेत. काही काही लोक असतात ना, ते खूप गरीब परिस्थितीमध्ये होते, तर ती सुद्धा आज मोठी झालेली आहेत. मग आपण सुद्धा म्हणतो की वेळेपुढे कधीच कोणाचं चालत नाही. थोडक्यात समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, हे आयुष्य जगताना एक काळ होता. बघा, अगोदरचे व्यापारी असायचे ते बघा काय त्यांचा थाट असायचा, काय त्यांची संपत्ती असायची. पण या कलियुगामध्ये सर्व काही उलट झालेलं आहे. बघा, जे अगोदर श्रीमंत होते ना ते आता गरीब होत चाललेले आहेत. आणि अगोदर जे गरीब होते ते आता स्वतःच्या बघा स्वतःच्या शिक्षणामुळं बघा अमीर होत चाललेले आहेत, खूप श्रीमंत होत चाललेले आहेत. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की गरीब आणि श्रीमंत याच्यामधील जर एक दरी निर्माण झालेली आहे ना, तर ते म्हणजे समाधान. बघा, गरीबसुद्धा असतो आणि एक श्रीमंतसुद्धा असतो, पण दोघांकडे समाधान कोणाकडे असतं? गरिबाकडेच असतं ना. पण जेव्हा जो गरीब असतो तेव्हा तो श्रीमंत होतो, तेव्हा त्याच्या जीवनातून समाधान निघून कधी जातो ना तो त्यालाच कळत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याच्या जीवनामध्ये पैसा कधी येईल कधी जाईल हे नशीब हे नशिबावर आहे, कधी सांगता येऊ शकत नाही. पण मनुष्याने प्रयत्न करणं सोडून द्यायचं का? तर प्रयत्न निरंतर चालू ठेवायचं, कारण ती गरज आहे. जर आपण प्रयत्न केले नाहीत ना, बघा असं म्हटलं जातं, प्रयत्न आणि परमेश्वर, प्रयत्न केले तर परमेश्वरसुद्धा मिळतो, पण त्या प्रयत्नांनासुद्धा नामस्मरण गरजेचं असतं. समर्थांनी सांगितलेलं आहे, जर या वैखरीमध्ये नामस्मरणच केलं नाही, जर श्रवणच केलं नाही, जर साधू संतांचं ऐकलंच नाही, तर आपल्या जीवनाचं सार्थक होईल का? बघा, म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, ज्याचं बाळपण, तरुणपण आणि म्हातारपण हे सारखंच असतं का? कधी कधी एखादी व्यक्ती बाळपणामध्ये खूप कष्ट करत असते, पण त्याचं प्रौढपण असतं बघा, जेव्हा म्हातारा होतो तेव्हा खूप मजेत जातो, आणि ज्याचं बालपण खूप आनंदामध्ये गेलेलं असतं ना, त्या व्यक्तीबाबतीत बघा असं असतं की त्यांनी ही गोष्ट मागितली आणि ती त्याला लगेच मिळाली. पण कधीकधी त्या व्यक्तीच्या बाबतीत असं होतं, त्यांचा उतार काळ हा खूप कष्टाचा जातो. यामध्ये प्रत्येक व्यक्तीचा जर काळ बाळपणाचा जर सुखाचा गेलेला असेल ना, तर उतार काळ वाईटच जाईल असं काहीच नाही. बघा, काही अपवाद असू शकतात पण तेही क्वचितच असतील. कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो त्यांचं बाळपण खूप कष्टामधील आणि दुःखामध्ये गेलेलं असतं. म्हणजेच काय, थोडक्यामध्ये काय, आपल्याला कधी सुख कधी दुःख हे पचवावंच लागणार आहे. प्रकृती तुम्हाला नेहमी काही ना काही बघा संकेत देत राहते, ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळत असतात. तर या गोष्टी कोणत्या बघा, ते काळजीपूर्वक सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. बघा, ते कोणते इशारे असतात, कोणते ते संकेत असतात, बघा ते आपल्याला या निरूपणामध्ये श्रवण करायला मिळणार आहेत. समर्थांना दर वेळेला वाटत असतं माझा भक्त श्रीमंत व्हावा, धनवान व्हावा. पण भक्त एवढा कंजूस असतो ना की कधीकधी एक वेळची उपासना करतो, परत दोन दिवस उपासनेकडे लक्ष देत नाही. कधीकधी बघा आठवड्यातून बघा महिन्यातून एक दोन वेळा श्रवण करतो, पण समर्थ तरी या भक्तावर कृपा करत असतात. पण जो मनुष्य असतो की रोज दोन वेळा उपासना करतो, व्यवस्थित त्याचे कर्मसुद्धा करतो, तर त्याच्या बाजूने सुद्धा वेळसुद्धा येत असते. त्याचे नशीबसुद्धा बघा योग्य रीतीने चालत असतात. म्हणजेच की जी आता सम बघा तुमच्यावर जी वाईट वेळ होती ती आता संपत आलेली आहे आणि दुःखाचा नाश आता होणार आहे आणि तुमचा चांगला काळ आता सुरू होणार आहे असं समजून जा. यातला सगळ्यात पहिला shubh sanket म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही देवाजवळ दिवा लावता, बघा लक्ष देऊन ऐका, कारण बघा हे संकेत असतात ना, जो नामस्मरण करतो, जो भक्ती मार्गामध्ये आहे, तो परमेश्वराच्या चरणामध्ये सतत त्याच्या मनामध्ये हे नामस्मरण चालू असतं. त्यांच्या जीवनामध्ये बघा हे संकेत असतात ना, ते नेहमीच येत असतात. त्यांनी समजून जावं की हे जर संकेत येत असतील ना तर आपले दिवससुद्धा चांगले होणार आहेत. पण कधीकधी मनुष्य काय करतो की जेव्हा उपासना चालू करतो, श्रवण चालू करतो, संकेत येण्याच्या अगोदरच उपासना बंद के झालेली असते. बघा महिन्यातून दोन तीन वेळा उपासना करायची, एक दोन वेळा श्रवण करायचं आणि नंतर देवापुढं रडगाणं घालायचं की परमेश्वरा मी एवढी उपासना करतो तरी मला काहीच फरक नाही, तरी मी दुःखीच आहे. असं कधी होतं का? म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा जेव्हा तुम्ही देवाजवळ दिवा लावत असता, मग तुम्ही सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा, पण या दिव्याच्या वातीवर बघा, त्या ती एक दिव्यामध्ये वात असते बघा, प्रज्वलित झालेली असते. जर त्या वातीमध्ये फूल तयार झालं, म्हणजेच दिव्यामध्ये जर फूल तयार झालं ना, तर तुम्ही समजून जा तुमची जी काही वाईट वेळ होती ना ती आता संपणार आहे. तुम्ही देवाजवळ जी काही प्रार्थना केली होती, तुम्ही जी काही इच्छा देवाजवळ दररोज मागत होतात ती आता पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. बघा, तुमची प्रार्थना देवाजवळ पोचलेली आहे, म्हणूनच या दिव्यामध्ये फूल बनलेलं आहे ना. कारण प्रत्येकजण दररोज देवाजवळ दिवा लावत असतो आणि तुम्हीसुद्धा बघा रोज देवाजवळ दिवा लावत असतातच, पण दररोज दिव्यामध्ये फुलं तयार होत नाही. अशी कधीतरी वेळ येते तेव्हाच दिव्यामध्ये फूल बनत असतं. रोजच्या बघा कोणाच्या तरी दिव्यामध्ये फूल बनत नाही, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा असं तुमच्या दिव्यामध्ये फूल बनेल तेव्हा तुम्ही समजून जायचं की तुम्हाला देवाकडे जी काही इच्छा मागितली होती. बघा, आपण हा मनुष्य प्राणी आहे ना, रोजच देवापुढे इच्छा मागत असतो. देवा मला हे हा धनलाभ होऊ दे, माझं ही अडकलेली कामं आहेत ती पूर्ण होऊ दे, माझ्या मुलाचं लग्न होऊ दे. भरपूर असे प्रश्न असतात आणि उपासना त्याची झाल्यानंतर रोज काही ना काही मागत असतो. पण परमेश्वरसुद्धा हे संकेत देत असतो, पण ते आपल्याला कधीकधी माहीत होत नाही. आपली जेव्हा कामं पूर्णत्वास होतात, बघा पूर्ण होऊन जातात, तरीसुद्धा आपण देवाचे आभार मानत नाही. जेव्हा आपली अडकलेली कामं असतात ना ती पूर्ण झाल्यानंतर तेव्हा आपण देवाचं बघा नामस्मरण केलं पाहिजे. देव परमेश्वरा, तू माझी अडकलेली कामं पूर्ण केली, तेव्हा आपण देवाची बघा आठवण ठेवली पाहिजे. पण मनुष्य चुकतो कुठे? जेव्हा त्याच्या जीवनामध्ये दुःख निर्माण होतो ना तेव्हाच त्याला देवाची आठवण येते. पण आनंदामध्ये कधी येते का? पण जो आनंदामध्ये देवाची आठवण करतो त्याची धन संपत्ती कधीच कमी होत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेले आहे, तुमच्या नशिबामध्ये, तुमच्या जीवनामध्ये कितीही धन येऊ द्या, कितीही संपत्ती येऊ द्या, तरी कधीच उतू नये, मातू नये. कारण ही संपत्ती आहे ना ती क्षणिक असते, कधी निघून जाईल आणि कधी तुमची राख रांगोळी करून टाकेल ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेले आहे की जेव्हा दिव्यामध्ये फूल बनत असेल तेव्हा तुम्ही समजून जायचं की तुम्हाला बघा देवाकडे जी काही इच्छा मागितली आहे ना, जी काही प्रार्थना मनोमन तुम्ही देवाजवळ करत होतात ती आता पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. तुमचा वाईट काळ आहे ना तो आता संपणार आहे. पण जरी आपला वाईट काळ संपला तरी आपण उपासना कधीच सोडायचं नाही. कारण हे संकेत असतात ना, जो उपासना करतो जो श्रवण करतो, ज्याचे कर्म चांगले आहेत त्यांच्या जीवनामध्येच येत असतात. यानंतर पाहूया दुसरा संकेत, म्हणजे कधीकधी आपण सकाळी उठतो आणि आपल्याला खूप फ्रेश वाटतं, खूप उत्साही वाटतं, आपल्याला अचानक आनंद बघा आनंदी असल्यासारखं वाटतं. बघा दररोज आपल्याला असं वाटत असतं का की उठल्या उठल्या आपल्याला खूप फ्रेश वाटतंय? कधीकधी आपल्याला अंथरुणामधून बघा सुद्धा उठावंसं वाटत नाही, पण कधीकधी जर तुम्ही उठले ना तुम्हाला खूप फ्रेश उत्साही वाटत असेल, अचानक तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारची चमक जर येत असेल ना, तर असा उत्साह तुम्हाला जर कधी दिसला ना, जर तुम्ही जे काही काम घेतलेलं आहे त्या दिवशी हातात काही काम घेतलेलं असेल ना, ते शंभर टक्के पूर्ण होणार आहे असं समजून जा. कामामध्ये तुम्ही सफळ होणारच आहात. तर हा एक तुमच्यासाठी खूप मोठा shubh sanket मानला जातो, असं तुम्ही समजून घ्यायला हवं. यानंतर बघा तिसरा shubh sanket असतो, म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाता किंवा मग एखाद्या देवाच्या चरणी तुम्ही नारळ वाढता बघा, म्हणजे नारळ फोडत असता, तेव्हा तो नारळ जर पावळं म्हणजे नारळ जर आतून खराब निघालं तर तुमच्या बघा तुम्ही बऱ्याच वेळा नाराज होता की अरे मी एवढ्या उत्साहाने देवाच्या मंदिरामध्ये आलो होतो, माझे काहीतरी इच्छा पूर्ण होईल या आशेने मी देवाला नारळ फोडण्यासाठी आलेलो होतो आणि नारळ बघा खराब निघालं, म्हणजे नारळ पावलं तर असं बघा काय झालं असेल, आता माझ्या बाबतीत काहीतरी वाईट घडणार आहे बघा असं मनातल्या मनामध्ये आपण विचार करतो. देव माझ्यावर रुसला आहे बघा असा विचार करतो. पण असं अजिबात मनामध्ये विचार आणू नका. जेव्हा असं नारळ पावतो तेव्हा घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. याचा अर्थ असा असतो की जो प्रसाद आहे तो देवाने स्वतः खाल्लेला आहे, म्हणून तो देव खराब बघा तो नारळ खराब निघतो, म्हणजे दुसरं कोणी तो प्रसाद खाऊ शकत नाही, तो संपूर्ण नारळ भगवंताला अर्पण करण्यात येतो. सोबतच याचा अर्थ दुसरा सुद्धा होतो की तुमची इच्छा जी आहे, मनोकामना आहे, ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. देवाची पूजा करताना तुमची जी इच्छा असेल ना ती नक्कीच पूर्ण होते. यापुढे बघा तुमचे जे पूजेचे नारळ जर खराब निघाले तर तुम्ही दुःखी होऊ नका, या उलट आनंद माना की भगवंत आपल्यावर प्रसन्न झालेले आहेत. त्यावेळी तुम्ही तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आणाल ना ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्ही जर देवाच्या मंदिरामध्ये गेला किंवा एखाद्या पूजेमध्ये नारळ फोडला म्हणजेच नारळ वाढवलं, खोबरं जर व्यवस्थित निघालं तर तो प्रसाद आहे ना तो एकट्यानं न खाता सगळ्यांना वाटा. शक्य झाल्यास मंदिरामध्ये बघा जाऊन तो प्रसाद तुम्ही जे लोक तुम्हाला मिळतील ना, जी जी फक्त तुम्हाला मिळतील त्यांना तुम्ही तो प्रसाद वाटा. कारण असं केल्यानं तुम्हाला पूजेचं पूर्ण फळ मिळतं.
आता इथे बरेच बघा भक्त म्हणतील, बरेच ब बरेच जण म्हणतील की ही अंधश्रद्धा आहे आणि या अंधश्रद्धेकडे कोणी लक्ष देऊ नका. पण जो व्यक्ती देवापुढे बघा रडतो, देवाचं नामस्मरण करतो, खरी भक्ती काय आहे त्याला माहीत आहे. जो बघा अंतरात्म्यामधून देवाशी बोलतो ना, बघा कधी कधी तुम्ही ऐकलं असेल काही माणसं असतात ना बघा दे देवाशी भांडतात सुद्धा. तुम्हाला हे हसू वाटेल की देवाशी भांडणं म्हणजे काय. कधी कधी जो उपासना करतो परमेश्वर परमेश्वरावर आपल्या जीवनामध्ये जेवढीही काही कामं असतील ना तेवढीही तो सोपवून देतो. म्हणजे प्रत्येक कामामध्ये परमेश्वराला आणतो की हे परमेश्वरा बघा मी आता हे काम करायला घेतलेलं आहे आणि ते कसं पूर्णत्वास जाईल हे तुम्ही बघून घ्या. म्हणजेच काम मात्र स्वतः करतो, पण प्रत्येक कामामध्ये परमेश्वराची आठवण करून परमेश्वराला भजन करून बघा तो कामाला सुरुवात करत असतो. त्याच्या जीवनामध्ये परमेश्वर हे shubh sanket देत असतो. कारण का इथे बघा जे म्हणतील हे अंधश्रद्धा आहे, बघा ते आता कोणी विश्वास ठेवायचा की नाही तो प्रत्येक माणसावर अवलंबून असतो. पण जो परमेश्वरामध्ये लीन झालेला असतो, जे परमेश्वराचं नामस्मरण काय आहे हे सगळ्यांनाच कळतं का? बघा किती जरी शं हजारो लोक श्रवण करतात पण सर्वच जण टिकतात का? पण आपण जेव्हा टिळा लावतो, आपण जेव्हा समोरचा व्यक्ती आपल्याला दिसला की आपण बघा आपले हात जोडले जातात, आपल्या मनामध्ये लगेच नामस्मरण तयार होतं, मनातल्या मनामध्ये एक आपण निर्माण करतो, हे हे ॲटोमॅटिक होतं ना. म्हणून कोणी हे सांगतं का आपल्याला? ते बघा ही श्रद्धा असते, हा विश्वास असतो आणि या विश्वासामुळेच या सर्व गोष्टी आपल्याला घडत असतात. आता आपण पाहूया पुढचा shubh sanket असा की जेव्हा तुम्ही सकाळी किंवा कोणत्याही वेळेमध्ये काही कामानिमित्त कशासाठी बघा बाहेर आपण पडतो ना, तेव्हा तुम्हाला एखादा सफाई कर्मचारी साफसफाईचे काम करताना दिसतो किंवा एखादी तुम्ही झाडू मारताना एखादी बाई दिसते. बघा तुम्ही समजून जायचं की तुमची जी अडलेली कामं आहेत ना ती पूर्ण होणार आहेत. हा तुमच्यासाठी shubh sanket आहे, तुम तुम्ही समजून घ्यायला हवं. यानंतर पुढचा बघा पुढचा खूप महत्त्वाचा shubh sanket आहे. जेव्हा एखादी स्त्री असते तुम्हाला डोक्यावरून पाणी बघा वाहताना दिसते, जेव्हा तुम्हाला अशी भरलेली घागर दिसते, जेव्हा तुम्ही समजून जायचं की तुमच्या आयुष्यामध्ये आता धनलाभ होणार आहे, तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने आता पैसा मिळणार आहे. पाण्याची अशी भरलेली घागर दिसली ना, या सगळ्यात मोठा shubh sanket मानला जातो. या न बघा, कारण पौराणिक काळामध्ये सुद्धा शास्त्रामध्ये सुद्धा असं सांगण्यात आलेलं आहे की एखाद्या बघा बाईच्या डोक्यावर जर भरलेली घागर जर बघा असेल आणि जर एखादा बघा चांगल्या शुभ कार्यासाठी जर चालला असेल ना तर त्याच्यामध्ये त्या घागरीमध्ये पैसेसुद्धा टाकतात. कारण असं म्हणतात की भरलेल्या घागरीमध्ये टाकलेले पैसे दहा पटीने वाढत जातात, म्हणजे ती वाढण्याची शक्यता खूप असते. म्हणून भरलेली घागर असते ना ती खूप महत्त्वाचा संकेत मानला जातो. यानंतरचा पुढचा shubh sanket आहे म्हणजे बऱ्याच वेळा आपण बघा आपल्या स्वयंपाकघरामध्ये चुलीवर किंवा गॅसवर दूध गरम करायला ठेवतो. चुलीवर ठेवले असेल तर आपण त्यातला बघा जाळ मुद्दाम कमी करून ठेवतो की कमी झाल्यावर हे दूध चांगलं तापलं जाईल, किंवा गॅसची फ्लेमसुद्धा एकदम कमी ठेवतो की कमी गॅसवर हे दूध एकदम चांगलं आणि खरपूस तापलं जाईल आणि आपण आपल्या दुसऱ्या कामासाठी निघून जातो. एवढी सगळी काळजी घेऊनसुद्धा बघा दूध जे आहे ना ते उतू जातं आणि आपण टेन्शनमध्ये येतो की आता ही चूल जी आहे ना ती सगळी खराब झाली की काय, मग गॅस आहे तो सगळा खराब झाला, आता मला हा गॅस बघा आहे ना बघा जो जो कुठला गॅस आहे तो बघा पुसण्याचा किंवा गॅस पुसण्याचा वैताग होणार आहे. अशा वेळेमध्ये नाराज होण्याचं काहीच कारण नाही, कारण दूध जर उतू गेलं ना तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. थोडक्यात काय तर तुमच्या भविष्यामध्ये एकदम चांगल्या अशा घटना घडणार आहेत. बघा कधी कधी आपण बघा एखाद्याचं नवीन घर असेल, एखादी बघा एखाद्या घराची वास्तुशांती असते तेव्हा चुलीवर किंवा गॅसवर जे पंडित लोकं असतात ना ते आपल्याला दूध उतू घालवायला लावतात. तर दूध जेव्हा उतू जाऊ लागतं ना तेव्हा आपल्या घराची भरभराट होत असते आणि आपल्या घरामध्ये बरकतसुद्धा येत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये कधी जर दूध चुकून उतू गेलं तर त्यावर नाराज होण्याचं काहीच कारण नाही, कारण हे तुमच्यासाठी शुभ चिन्ह आणि शुभ संकेताचं लक्षण आहे. कारण हे जे शुभ संकेत मी सांगत आहे ना बघा हे पौराणिक काळामध्ये शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत आणि हे शास्त्रामध्ये सांगितलेल्या गोष्टी बघा जर आपण जर कधीतरी हे जीवन जगताना जर यांच्याकडे बघा व्यवस्थित लक्ष दिलं तर आपल्यालासुद्धा समजून जाईल की हे जे शुभ संकेत असतात ना ते मनुष्याला दर वेळेला काही ना काही सांगत असतात. बघा आता आपण जाणून घेऊया की जेव्हा आपण बघा सकाळी लवकर उठायची सवय लावतो, बघा हे मनुष्याचं मन आहे ना बघा कित्येक अशा निरूपणामध्ये सांगण्यात आलेलं आहे, समर्थांनी सांगितलेलं आहे की जो बघा लवकर बघा निजे तो लवकर उठे ना, बघा ज्याच्या जीवनामध्ये सकाळ रोजची सकाळ असते ना, जो डोळ्यांनी रोजचं बघा ब्रह्ममुहूर्त पाहतो त्याच्या जीवनामध्ये दुःख क्वचितच निर्माण होत असतं. बघा हे शास्त्रानुसार सत्यच आहे आणि साधू संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्याच्या जीवनामध्ये ब्रह्ममुहूर्तावर जो उठतो आणि ब्रह्ममुहूर्ताची बघा ती सकाळ असते, त्या सकाळमध्ये तो पूर्ण परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये न्हावून जातो ना, त्याच्या जीवनामध्ये भरभराटीच होते. हा बघा मनुष्याच्या जीवनातील सर्वात मोठा संकेत आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठला ना, पूर्वीचा एक काळ होता, समर्थांनी सांगितलेला आहे, पूर्वीचा एक काळ होता की बघा लोक लवकर झोपायची, लवकर जेवण करायची. बघा सात वाजता जेवण करायची संध्याकाळी आणि आठ नऊ वाजेपर्यंत बघा झोपी जायची. त्यावेळचा काळ कसा होता? आपण त्या काळाला अडाणी म्हणतो, अशिक्षित म्हणतो, पण ते अशिक्षित कधीच नव्हते. हा कलियुग आहे ना, खरा अशिक्षित तर हा कलियुग आहे. कारण एक एक दोन दोन वाजेपर्यंत झोपतो. बघा झोपायची वेळ बघा आणि उठण्याची वेळ सकाळी दहा वाजता, अकरा वाजता, बारा वाजता ही उठण्याची वेळ आहे का? म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की जुनं होतं ना तेच सोनं होतं. बघा या कोरोनाने सुद्धा माणसाला दाखवलं की बघा जुन्या रूढी परंपरेमध्ये या कोरोनाने आपल्याला वागायला लावलं. जो बघा मांसाहारी करत होता तो शाकाहारीवर आला. बघा या कोरोनाने काय काय माणसाला दाखवलं, पण तरीसुद्धा हा माणूस त्याचा मीपणा सोडतो का? त्याचा अहंकार सोडतो का? एवढं या निसर्गाने या माणसाला शिकवलं तरीही सुद्धा तो त्याचा मीपणा सोडत नाही. म्हणजे सर्वात सत्य काय आहे तर परमेश्वराचं नामस्मरण. बघा सद्गुरूंची कृपा जेव्हा माणसाच्या जीवनामध्ये होते, पण माणसाच्या जीवनामध्ये ती होईल कधी? जेव्हा आपण bramhamuhurtaवर उठतो ना, बघा ते सकाळचं वातावरण बघा, जेव्हा आपण bramhamuhurtaवर उठतो, आंघोळ स्नान करतो आणि स्नान केल्यानंतर जेव्हा आपण उपासनेला बसतो, जेव्हा आपण उपासनेला बसतो ना, जेव्हा आपल्या नामस्मरणामध्ये चालू होतं, भगवंताचं नामस्मरण चालू होतं, तेव्हा बघा तुम्ही विचार करा, तुमच्या डोळ्यासमोर भगवंत साक्षात सद्गुरू येतात. सद्गुरूंची मूर्ती, सद्गुरूंचं ते रूप, रूपाचं दर्शन होतं. आणि हे ज्याच्या जीवनामध्ये रोज होतं ना, त्याला काहीच कळीकाळाचं भय नाही. तू काही टेन्शन घेऊ नकोस, तुझ्या सदैव समर्थ तुझ्यासोबत आहेत. आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत घडतं का? पण जो रोज उपासना करतो, नित्यनेमाने भगवंताची पूजा अर्चा करतो, त्याच्या ज्या जीवनामध्ये हे संकेत येतात. आणि हा संकेत आहे ना, हा संकेत नसून ही सत्यता आहे. हा सर्वात मोठा संकेत आहे की ज्याच्या बघा, आपण जेव्हा आपले डोळे बंद करतो तेव्हा आपल्याला आपल्या डोळ्यांसमोर सद्गुरूंचे जेव्हा रूप दिसायला लागतं, सद्गुरूंचा तो चेहरा आपल्याला जाणवायला लागतो, तेव्हा समजून जावं की तुम्ही या जीवनातले सर्वात श्रेष्ठ व्यक्ती आहात. तुम्ही या जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठत्व निर्माण केलेलं आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की जर तुम्ही श्रवणामध्ये असाल, जर तुम्ही भक्तिमार्गामध्ये असाल तर ब्रह्ममुहूर्तावर उठलंच पाहिजे. कारण जर तुमच्या जीवनामध्ये साडेसाती जर संपत नसेल, तुमच्या जीवनामध्ये सदा दुःखच निर्माण झालेलं असेल ना, तर बघा आजपासून तयारी ठेवा, ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि उपासना चालू करा. असं म्हणतात ना. बघा, जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर आपण उठतो ना, ती वेळ सद सदैव बघा जागृत वेळ असते, कारण तेव्हा सर्व झोपी गेलेले असतात. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर जेव्हा आपण उठतो तेव्हा परमेश्वराची जागरूकता असते ना, ती सर्व आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. जेव्हा आपण परमेश्वराचं नामस्मरण चालू करतो तेव्हा कधीही परमेश्वर आपल्या पुढे येऊन उभा राहतो ना, आपल्याला कळतच नाही. म्हणून उपासना करायची असेल तर ब्रह्ममुहूर्तावर करा. बघा, पहिली उपासना ब्रह्ममुहूर्तावर आणि नंतर संध्याकाळी जेव्हा आपण कामावरनं येतो तेव्हा, म्हणजे दोन वेळची उपासना. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उपासना करताना तेव्हा सद्गुरू साक्षात तुमच्या घरामध्ये येऊन विराजमान होतात. आणि जेव्हा तुम्ही संध्याकाळची उपासना करता तेव्हा लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येत असते. मग आपण आता ठरवायचं, आपल्याला सद्गुरू हवा की लक्ष्मी हवी. पण इथे भाविक जन आहेत बघा, जास्त करून लक्ष्मीला महत्त्व देतात. लक्ष्मी म्हणजे पैसा. कारण जरी हा श्रवण करतो ना, जरी हा भक्ती करत असतो, तर त्याला परमेश्वर नको असतो, त्याला पैसाच हवा असतो. पण समर्थ सांगत आहेत की जर समर्थांचं, जर सद्गुरूंचं नामस्मरण जर नसेल तर लक्ष्मीसुद्धा तुमच्या हातामध्ये टिकेल का? म्हणून अगोदर देवापुढं मागणं कोणतं मागावं की सद्गुरू समर्था तुम्ही स्वतः माझ्या घरामध्ये विराजमान व्हा, तेव्हा लक्ष्मीसुद्धा आपोआप येऊन जाईल. काळजी करायची चिंता नाही. म्हणून सत्य वागा, सत्य बोला, चांगले कर्म करा, तुमचं निश्चितच चांगलं होईल. shriram samarth. jay jay raghuvir samarth.